नमस्कार. तुम्हाला मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगायचं आहे की आपले जे बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद दिव्यांग मुलं आहेत, तर यांचे नेहमीच मूड चेंज होत असतात, ज्याला आपण सायकोलॉजीच्या भाषेमध्ये मूड स्विंग म्हणतो. आणि मूड स्विंग म्हणजे खरं तर सर्वसाधारण माणसाचे देखील होत असतात, परंतु जे आपले बौद्धिक अक्षम मुलं आहेत तर त्यांचे जेव्हा मूड स्विंग होतात तर त्या मूडवर ते कुठल्या वेळेला काय वागतील हे सांगता येत नाही. तर आमचा हा जो विद्यार्थी आहे हा गेले कित्येक वर्षापासून आपल्या संस्थेमध्ये राहतो आणि तुम्हाला माहितीच आहे की आपल्या मुलांची राहण्याची सोय आता आपण आपल्या येणेरेला केलेली आहे आणि ते जागा जी आहे ती छोटी जागा असल्यामुळे बऱ्याचदा मुलांना बाहेर जायला जमत नाही. आणि आज आमच्या या विद्यार्थ्याने मला सांगितलं की मी बाहेर जातोय आणि मला काहीतरी खावंसं वाटतंय, तर तो आज इथे आला होता. हे दादा आहेत, नाव सांग.
नमस्कार, रवींद्र महाबरे.
हां, हे रवींद्र महाबरे, जे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या जुन्नर तालुक्यातला एक नंबर फेमस वडापाव म्हणजे महाबरे वडापाव. तर इथे हा वडापाव खात होता. खरं तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून जे सांगायचं आहे ते मी तुम्हाला सांगतोच, परंतु आपल्या या सेवा कार्यामध्ये जी लोक आपल्याला सहकार्य करतात तर त्यांच्याबद्दल ऋणनिर्देश करणं हे माझं काम समजतो, म्हणून खरं तर हा व्हिडिओ बनवतोय. तर असो हे बाळा परदेशी साहेब आहेत, यांनी मला फोन केला की तुमचा एक विद्यार्थी इथे आलेला आहे आणि बराच वेळ झालेला आहे, तो तुमची वाट पाहतोय. आणि त्यानंतर खरं तर मला मित्रांनो हे सांगायचं आहे की या मुलाला मी त्याच्या खिशामध्ये 100 रुपये दिले होते. त्यांना इवन महाबरेंनाही सांगितलं होतं की त्याचा वडापाव खाऊन झाल्यानंतर त्याच्याकडनं पैसे घ्या, परंतु एवढं सांगून देखील हे सगळे लोक म्हणजे यांनी त्याला ज्यूस पाजला, त्या ज्यूसचे पैसे दिले, यांनी वडापाव दिला, किती दिला, 1 2 3 मला माहीत नाही, परंतु त्यांनी देखील पैसे घ्यायला नकार दिला. तर मित्र, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की जर असे काही दिव्यांग मुलं तुम्हाला असं वाटतं की काहीतरी आपण सेवाभाव करावा, त्यांना काहीतरी सहकार्य करावं, त्यांना मदत करावं, म्हणून तुम्ही सहज एखादा वडापाव घेऊन देता किंवा ज्यूस पाजता किंवा नाहीच काही झालं तर 10-20 रुपयाची नोट त्यांच्या हातावर ठेवता, तर असं करू नका. त्याचं कारण असं आहे की ही जी बौद्धिक अक्षम मुलं आहेत,
नाही, शिवाय दादांनी त्यांना आहे ना 50 रुपये पण परत दिले त्यांना. हा.
तर असं करू नका. त्याचं कारण असं आहे की तुम्ही सेवा भाव या दृष्टीने त्यांना मदत करत असता, तुम्ही चुकीचे अजिबात नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सर्व लोक चुकीचे आहेत असं मला अजिबात सांगायचं नाही, परंतु मी जेव्हा या लेकरांचा सांभाळ करतो तर ह्यांना मी समाजाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करत असतो.
जेणेकरून तुम्ही पाहाल की जेव्हा यांचा इथे हा वडापावचा बिझनेस आहे, इथे कुणीही फुकट वडापाव दिला जात नाही. ज्यावेळी तुम्ही या मुलाला फुकट वडापाव देता तर त्याच्या लक्षात येतं की इथे इथे गेलं की आपल्याला लोक काहीतरी खायला देतात आणि ह्या मुलांची दुनिया फक्त नाच गाणे आणि खाणे इथपर्यंतच मर्यादित असते. मग ही मुलं आर्थिक व्यवहार कसं शिकतील? तर कृपया मला जे सांगायचे ते समजून घ्या. माझा या व्हिडिओच्या माध्यमातून कुणालाही विरोध नाही, परंतु शक्य झालं तर या मुलांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करा, कारण ते देखील या भारताचे नागरिक आहेत असं मला वाटतं. माझे विचार जर पटत असतील तर नक्की मला तुम्ही लाईक्स द्या आणि जर खरंच हा विचार तुम्हाला इतर लोकांपर्यंत पोहोचवा वाटत असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.